शेतकऱ्याच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे, शेतकऱ्याच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे. अरे कोण म्हणतंय देत नाही? मीडियाच्या माध्यमातून सर्व राज्याला सांगितलेलं आहे, कुठलीही आट न लावता शेतकऱ्याच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करावे. परंतु महसूल खात्यामार्फत जी पंचनाम्याला यंत्रणा आहे त्यांच्याकडून मात्र शेतकऱ्याला वारंवार वेठीस धरण्याचं काम सुरू आहे. वेगवेगळ्या नियम अटी दाखवले जात आहेत. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून पंढरपूर तालुक्यातील तसेच सर्व सोलापूर जिल्ह्यातील प्रशासनाला आमचा इशारा आहे, जर शेतकऱ्याचे पंचनामे तुम्ही सरसकट नाही घेतले तर तुम्हाला सुद्धा आम्ही सस्पेंड करण्याची मागणी करू आणि तुमच्या ऑफिसला येऊन कुलप लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. कारण काही ठिकाणी अतिवृष्टीमुळं आणि नदीकाठला वड्याकाठ्याला असलेल्या पिकांचे सुद्धा अति पाण्यामुळं महापुरामुळं नुकसान झालेलं आहे. आता ऊसासारख्या पिकाची सुद्धा मुळकूज लागली आहे, हुमणी आलेली आहे. त्यामुळं याला सुद्धा नुकसान भरपाईतनं वगळलं नाही पाहिजे. सर्व द्राक्ष बागा असतील, डाळिंब बागा असतील, तरकारी पिकं असतील, याचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. अन्यथा सर्व शेतकऱ्यांना घेऊन आम्ही या सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.